रेताला छळत, मुलूख जाळत दिलेर खान पठाण आणि मिर्झा राजांनी पुरंदराला वेढा घातला आणि पुरंदरावर होता महाराजांचा धुरंधर मुरारबाजी देशपांडे.
वाह शमशेर बहादुर वाह, क्या बात है, क्या बात है. तुम्हारी शमशेर को देखकर मुगलिया सल्तनत का हाथी भी दंग रह चुका है. आओ, हमारी तरफ हो जाओ. बादशाह आलम पनाह को कहकर तुम्हें बड़ा सरदार बना देंगे.
तू तुझ्या सरदारकी. अरे, असल्या लय सरदारक्या पाहिल्यात मी. अरे, आमचा इमान आमच्या मातीशी, आमच्या स्वराज्याशी आणि आभाळा एवढ्या आमच्या राजाशी. इथं कुठं तुझी घुसवतो सरदारकी?
तुम्हारा राजा वो शिवाजी? <laughs> अरे, वो तो बस कुछ ही दिनों का मेहमान है. जल्द से जल्द हम उसे गिरफ्तार करेंगे या उसे मार डालेंगे.
अरे येड्या, शिवाजी म्हणजे वारा आहे वारा. ह्यो कुणाच्या हातात सापडतोय होय? आणि राहिला प्रश्न त्याला मारायचा. अरे येड्या, वाघ आहे त्यो वाघ, तुला अक्का फाडून खाईल.
चुप हो जा काफिर, नहीं तो हम तुम्हें जिंदा गाड़ देंगे.
अरे हट, अरे हटे दिलेर खान. अरे, मरणाची भीती कुणाला दाखवतोय या बाजीला? अरे, माझ्या राजासाठी आणि या स्वराज्यासाठी असली हजार मरण पाठीवर घेणाऱ्या मर्द मावळ्याची अवलाद हाई.
हरामजादे, हमारी नहीं मानोगे तो ये ले.
राजा, मुजरा राजा, मुजरा.
राज, राज, पुरंदर पडला आणि आपलं आपलं मुरारबाजी.
जगदंब जगदंब जगदंब. पुरंदर गेला असता तरी चालले असते बहिर्जी, पण आमचा धुरंदर राहायला हवा होता, आमचा धुरंदर राहायला हवा होता. काय म्हणावे या मराठी निष्ठेला आणि मराठी स्वाभिमानाला. पण बहिर्जी, आता आम्ही आमच्या या डोळ्यांनी आपल्या माणसांना असं मरताना पाहू शकत नाही. आम्हाला आम्हाला आता सला करावाच लागेल. बहिर्जी, त्या मिर्झा राजांना सांगावा धडा, आम्ही त्यांना भेटण्यास येत आहोत म्हणून.
अखेर अनेक मावळ्यांचे होणारे बलिदान वाचवण्यासाठी, ही रयत, हे स्वराज्य वाचवण्यासाठी महाराज तहाची बोलणी करण्यासाठी मिर्झा राजाच्या छावणीत दाखल झाले.
आओ आओ राजा साहब, पर कुछ चालाकी तो नहीं करोगे ना?
चालाकी? चालाकी तर दुश्मनाशी करतात राजाजी. आपण तर आमचे, आम्ही आपले. आपण तर शिवाचे उपासक आणि आणि आम्ही त्याच शिवशक्तीचे.
राजे, तुम्ही तर आपलेपणाची भाषा बोलू लागला, पण ही रणभूमी आहे, इथे तलवारींचा खणखणाट बोलतो.
होय राजा साहेब, आम्ही हे चांगलेच जाणतो. फक्त आपणालाच नाही तर आपल्या तलवारीलाही जाणतो. आपल्या सारख्या हिंदू रजपुतांच्या तलवारीच्या धारेवरच ही पातशाही तरली आहे. म्हणूनच राजाजी, आपणाला विनंती आहे, आपण हिंदू आहात, आपण दोघे मिळून हिंदू पातशाही या हिंदुस्थानात आणू, अखंड हिंदुस्थान एकत्र करू.
राजाजी, आप कुछ ज्यादा ही बोल रहे हो.
हो, ज्यादा बोलतोय, पण बरोबर तेच बोलतोय. राजाजी, तुम्ही मनात आणलं तर हे होऊ शकतं. आपण करू. आपण प्रभू श्रीरामाची जागा घ्या आणि दिल्लीच्या तख्तावर बसा. आम्ही भरत होऊन आपल्या पायाशी आपली चाकरी करू. या हिंदूच्या भूमीवर मुठभर यवनांनी सत्ता स्थापन करण्यापेक्षा तुम्हीच या अखंड हिंदुस्थानचे सम्राट बनला तर? राजाजी, राजाजी, अजूनही वेळ गेली नाही. आपण एक होऊ आणि त्या रावणासम औरंग्याला या मातीत.
खामोश राजाजी, आप ये मत भूलना कि आप हमारी छावनी में हो, जहां हुकूमत आलमपना औरंगजेब की चलती है. बादशाह औरंगजेब हमारे मालिक है और हम उनके चाकरी में है. हमने उनको जुबान दी है.
पण राजाजी.
बस, और एक लफ्ज भी हम आपके मुंह से सुनना नहीं चाहते. आपको सुलह करना पड़ेगा. आपको अपने 23 किले बादशाह औरंगजेब को देने पड़ेंगे और साथ में आपका मुल्क भी. इतना ही नहीं, आपके बेटे संभाजी को बादशाह की 5000 की मनसबदारी दी जाएगी. आपको बादशाह की चाकरी में रहना होगा और उनके साथ आलमपना को खूनी साथ करना पड़ेगा.
काय? आणि आम्ही यातली एकही अट मान्य नाही केली तर?
तर तुम्हाला दररोज एक तुमचा मुरारबाजी गमवावा लागेल आणि एक दिवस तुमचं हे स्वराज्य.
नाही शिवबा, तुम्ही अशा प्रकारे हा तह मान्य करायला नको होता. बाकी सगळ्या अटी ठीक, पण शंभूराजांना आम्ही जाऊ देणार नाही. अहो, त्यांची उंमर ती काय, फक्त 9 वर्षांची.
लहान असलो म्हणून काय झालं आऊसाहेब? आहोत तर आम्ही सुद्धा सिंहाचे छावेच ना. आमच्या आबासाहेबांनी त्या औरंग्याला इथे महाराष्ट्रात पाणी पाजलं. आम्हीही त्या औरंग्याला त्याच्या आग्र्यात जाऊन पाणी पाजू. औरंगजेबाच्या त्या तख्ताला आम्ही मराठी रक्ताची चुळूक दाखवून येऊ.
शिवबाचंच बाळ तुम्ही, तुम्ही त्यांचीच वाणी बोलणार.
नाही आऊसाहेब, त्यांच्या अगोदर आम्ही तुमचे बछडे आहोत. आम्हाला आशीर्वाद द्या.
आईचा आशीर्वाद कायम सोबत असतो बाळा. आई भवानी तुम्हाला उदंड उदंड आयुष्य देवो. आई अंबाबाई तुमच्या सोबत राहो.
जागोजागी आपल्या माणसांची पेरणी केली. वाट खरोखरच खास हरण्याची होती. चालती मोहीमच जणू एक काळरात्र ठरणार होती. मजल दरमजल करत महाराज यमुना तीरी पोहोचले.
बाळराजे, काय पाहत आहात? समोर वाहणारी यमुना नदी?
नाही.
मग त्याच्या पलीकडचा तो लाल किल्ला?
नाही आबासाहेब.
मग त्या किल्ल्याची तटबंदी?
नाही आबासाहेब, आम्ही त्या किल्ल्यावरचे हिरवे निशाण पाहतो आहोत, ज्या ठिकाणी आम्ही एक दिवस आमचा भगवा फडकवणार.
अरे वा शंभूराजे, आपण तर खरे मराठी शाहीचे युवराज शोभता आहात.
आबासाहेब, आम्हाला आऊसाहेब नेहमी एक गोष्ट सांगायच्या की त्या यमुनेच्या डोहात म्हणे एक कालिया नावाचा नाग राहायचा. आबासाहेब, असेल का हो तो कालिया नाग तिथे?
त्या यमुनेच्या डोहात आहे किंवा नाही ते माहित नाही, पण त्या डोहाच्या पलीकडे असणाऱ्या लाल किल्ल्यात मात्र नक्की आहे.
मग तर चलाच आबासाहेब, आलोच आहोत तर एकदा ते कालिया मर्दाला करूनच जाऊ.
<laughs> वेळ आणि प्रसंग पाहून नक्की फिरू शंभूराजे, कारण वाघ आणि मराठे सहसा कोणाच्या वाटेला जात नाही, पण कोणी डिवचले तर फाडल्याशिवाय राहत नाही.
तर फाडल्याशिवाय राहत नाही.
आणि महाराज शंभूराजांसोबत बादशाच्या दरबारात पोहोचले. महाराजांच्या स्वागताची जबाबदारी मिर्झा राजांचे पुत्र कुंवर रामसिंग यांच्यावर होती आणि दरबार भरला.
जहांपनाह, आपकी खिदमत में अमीर उमराव नजराना पेश करना चाहते हैं.
इजाजत है. आइए आइए राजा जी, आइए. आलमपना, दख्खन मुलकातून मिर्झा राजा जयसिंगांनी बादशाह सलामतांच्या भेटीसाठी पाठवलेले हेच ते शिवाजी राजे. अच्छा, तो ये है शिवाजी राजे. ठीक है राजा जी, आपका नजराना पेश करें और बादशाह सलामत को कुर्निश करें. ज्या सिंहासनावर बसून धर्मराज युधिष्ठिराने राज्य केले, सम्राट पृथ्वीराज चव्हाणांनी राज्य केले, त्या
हिंदुस्थानच्या सिंहासनास आमचा मानाचा मुजरा. मुजी, शिवाजी को उनकी जगह दिखाओ. राम सिंह, हमसे भी आगे ये कौन खड़ा है? जी, आप है राजा जसवंत सिंह. कोंढाण्याच्या कड्याखाली आमच्या बहादूर मावळ्याकडून मार खाऊन पळून गेलेला हा जसवंत सिंग, अशा पळपुट्या राजाच्या पाठीमागे आमची जागा? राम सिंह, क्यों, क्या बात है? जी जी, कुछ नहीं आलमपनाह, जी, कुछ नहीं. क्यों, क्या हुआ राम सिंह? शिवा को हमारे सामने लाओ. नहीं राम सिंह, अब हम बादशाह के सामने बिल्कुल भी नहीं जाएंगे. जेव्हापासून आम्ही या आग्र्यात आलो तेव्हापासून आमचा फक्त अपमान आणि अपमानच केला गेला. आमच्या स्वागताला साधा एक मुन्शी, दरबारात आमची जागा अशा पळपुट्या राजाच्या मागे. मराठी स्वाभिमानासाठी आम्ही तो अपमान सहन केला, पण आता नाही, आता बिलकुल नाही. स्वराज्याचा भगवा दिल्लीच्या तख्तासमोर झुकणार नाही. राम सिंह, क्या बात है?
कुछ नहीं जहाँपनाह, राजे शिवाजी थोड़ा नाराज है.
ठीक है, फिर उनकी नाराजगी दूर करो, उन्हें खिल्लत दे दो.
दख्खनी जहागीरदार शहाजी भोसले के फर्जंद शिवाजी भोसले को आलमपनाह बादशाह की तरफ से खिल्लत.
नाही रामसिंग, हवं तर आता आमची गर्दन मारा, पण आम्ही बादशाहच्या समोर जाणार नाही. क्या हुआ राम सिंह?
कुछ नहीं आलमपनाह, वो राजा जी आलमपनाह के सामने नहीं आना चाहते.
ठीक है, उन्हें जहां खड़ा किया है वहीं उनकी खिल्लत दे दो. राम सिंह, आम्ही राजे आहोत आणि आमचं राज्य हे आमच्या रयतेचं स्वराज्य आहे. पण भर दरबारात आमच्या स्वराज्याचा अपमान होणार असेल तर नको आम्हाला ही खिल्लत. राम सिंग, मराठा जगतो स्वाभिमानासाठी आणि मरतोही स्वाभिमानासाठीच. एक वेळ आम्ही मौत पत्करू, पण आमच्या स्वराज्याचा अपमान नाही.
सह्याद्रीच्या वाघाच्या या दहाडीने सारा आग्रा हादरून गेला.
औरंगजेबाचा स्वतःचा झालेला अपमान औरंगजेब विसरू शकत नव्हता, पण मिर्झा राजेंना दिलेल्या शब्दामुळे तो महाराजांना काहीच करू शकत नव्हता. परंतु या न त्या मार्गाने महाराजांना मारायचेच हे त्याच्या थंड डोक्यात सुरूच होते. आणि त्याने फौलाद खानाला सांगून महाराजांना नजर कैदेत टाकले.
फौलाद खान, फौलाद खान कहते हैं हमें. फौलाद जैसे सिर्फ हम ही नहीं, हमारा पहरा भी होगा. हमने सुना है वो शिवा दक्खनी राजा बहुत चालाकी करता है. हमने सुना है वो लोगों को बेवकूफ बनाता है.
नाही नाही, तसं नाहीच हे.
अपने काम पर ध्यान दो.
हा फौलाद खान नावाप्रमाणेच फौलाद होता, पण महाराजही काही कमी नव्हते. पिंजऱ्यात असलं म्हणून काय झालं, वाघ तो वाघच. राजांनी जाताना नियोजनपूर्वक योग्य तीच माणसं सोबत नेली होती. त्यातलाच एक स्वराज्याचा तिसरा डोळा बहिर्जी नाईक आणि स्वराज्याची धारदार कट्यार बाळ शंभूराजे.
राज, आपण सांगितल्याप्रमाणे आम्ही समध्या आग्र्याची माहिती काढली आहे बा. तुम्ही सांगितल्याप्रमाणे बहिर्जी दलबी काशी पंतांकडे नियत धाडलाय, पण या आग्र्याच्या बाहेर पडायचं कसं?
हिरोजी, त्या औरंगजेबाने आम्हाला नजरकैद करून जणू स्वतःचीच नजर मारून टाकली आहे. कारण त्याने कैद आमच्या पायांना केलंय, आमच्या बुद्धीला नाही. काय शंभूराजे?
जी आबासाहेब. हिरोजी काका, आग्रा फिरता फिरता आम्ही येथील नकाशा मिळवला तो असा. आता आपण इथे उत्तरेमध्ये आहोत, पण आपल्याला आपल्या स्वराज्यात जायचे आहे, म्हणजे दक्षिणेत जायचे आहे.
अहो, तेच म्हणतोय मी, तेच आपणाला कसं कळणार?
सांगतो आबासाहेब. आग्रा फिरता फिरता आम्ही आपल्याच भागातून आलेल्या काळोजी कुंभाराला भेटलो. त्याची इथे वीटभट्टी आहे, जिच्यातून दिवसा धूर निघतो आणि रात्री आग. आबासाहेब, ही वीटभट्टी आग्राच्या उत्तरेला म्हणजे काय समजलं का हिरोजी काका?
वीटभट्टी, धूर, आग, काय बी समजना बघा. आणि ती वीटभट्टी उत्तरेला, आपल्याला जायचंय दक्षिणेला. हा, म्हणजे या महालातून बाहेर पडलं आणि ती वीटभट्टी दिसली का आपण त्याच्या विरुद्ध दिशेला जायचं.
अगदी बरोबर हिरोजी काका.
भले शाबास बाळराजे. अहो, तुम्ही तर वाघाचे बछडे शोभता की, हा?
वाघाचे बछडे तर आहोतच, पण एक दिवस आम्ही आमच्या आबासाहेबांच्या पावलावर पाऊल ठेवून उंच गरुड झेप मारू.
शाबास गड्यानो, शाबास. आता आपण आपल्या काव्याला सुरुवात करू. आजारीपणाचे ढोंग करून आम्ही त्या मौलवी संत फकीरांना मिठाई पाठवू आणि बहिर्जींनी सांगितल्याप्रमाणे फिदाई हुसेनच्या हवेलीचे बांधकाम पूर्ण होण्यापूर्वी इथून पेठाऱ्यात बसून गरुड झेप मारू. गड्या.
आणि गरुड पिंजऱ्यातून उडाला. सोबत गेलेल्या हरेक साथीदारासह सुरक्षित आपल्या घरट्यात परतला आणि आऊसाहेबांच्या पंखांखाली विसावला.
प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावतंस, सिंहासनाधीश्वर, राजाधिराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज. सादर झालेला जिवंत देखावा डरकाळी वाघाची, आग्र्याच्या थराराची. देखाव्याचे लेखन, दिग्दर्शन आणि